मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत, एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी कृपया करून चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, आज आपण लवकरच या काही दिवसांमध्ये डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या आपण आता पाहणार आहोत की ज्या कंपन्या जर आता आपण परचेस केल्या, आपल्याकडे अजूनही संधी आहे, अशाच कंपन्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की जेणेकरून आपल्याला डिव्हिडंड मिळण्यासाठी आपण पात्र राहू. अशा 6 कंपन्यांचा मित्रांनो आपण आज या ठिकाणी अभ्यास करणार आहे. त्याशिवाय ह्या डिव्हिडंडच्या कंपन्या कशा शोधायच्या, कुठं पाहायचं, कंपनी किती डिव्हिडंड देणार आहे, हे देखील मी आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे मित्रांनो भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयांवरती मोफत प्रशिक्षण असतं. आणि ह्या मोफत प्रशिक्षणाचा फायदा घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, नवीन लोकांनी नंतर आपण विसरून जातो, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करा एकदा चॅनलला न विसरता आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे मी ज्यावेळेस लाईव्ह येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि दररोज नवीन नवीन विषय शिकता येईल. फक्त 200 पेजेसची एक नोटबुक करायची शिकण्यासाठी, कारण कुठलाही टॉपिक आपण शिकलो, कधी आपण नवीन लर्निंग घेतलं तर प्रत्येक गोष्ट आपल्याकडे लिहून पाहिजे. माझ्याकडे खूप सारे स्टुडंट आहेत की त्यांच्या 5-5, 10-10, 20-20 वह्या भरलेल्या आहेत. एक तर स्टुडंट मला भेटायला आला होता रिसॉर्टवरती नोटबुक घेऊन अचानक, कुठून त्याने ऍड्रेस काढला आणि मित्रांनो तो आला तर त्यांनी वह्या बघून मी अक्षरशः म्हणजे हैराण झालो की यार एवढं डिटेलमध्ये त्याने लिहिलं होतं, एवढा डिटेलमध्ये स्टडी प्रत्येक गोष्टीचा आणि खूप चांगला पोर्टफोलिओ तो मूर्तिकार आहे, म्हणजे तो मूर्त्या वगैरे घडवतो, तो शाडूच्या मातीच्या असा डिझाईन करतो तो मूर्त्या वगैरे, आणि तो घेऊन आला. त्यांनी मला एक महाराजांची मुद्रा सुद्धा त्यांनी मला गिफ्ट केली, तो मुद्रा बनवून तो माझ्यासाठी घेऊन आला. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की खूप सारा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप सारे लोक खूप चांगल्या पद्धतीने आपल्या चॅनलवरती नॉलेज घेत आहेत. नवीन लोकांनी देखील कनेक्ट राहा. सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 न विसरता आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो लाईव्ह यायचं. समोर जे आता लोक व्हिडिओ पाहतायत, एकदा तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ समोर पाहताय, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या लोकांचं प्रमाण किती आहे, हे थोडंसं आपला अभ्यास मित्रांनो लक्षात येतो. तर पहिला मित्रांनो सांगायचं अगोदर की ह्या ज्या कंपन्या आपण पाहतो, ज्या कंपन्या आपण पाहणार आहेत, ह्या सगळ्या कंपन्या मी 2000 करोडच्या पुढचं मार्केट कॅपिटल असणाऱ्या कंपन्या सिलेक्ट करतो, कारण डिव्हिडंड साठी जरी शेअर घेतला, डिव्हिडंड दिल्यानंतर सुद्धा तो शेअर्स आपल्या डिमॅटला अकाउंटात ठेवायला आपल्याला परवडला पाहिजे, त्या कंपनीने चांगली फ्युचरमध्ये ग्रोथ दिली पाहिजे, अशाच कंपन्या मित्रांनो आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायच्या. त्याच्यामुळे ह्या कंपन्यांचा मी असा फिल्टर केलाय की ज्या कंपन्यांची डिव्हिडंड यील्ड ही 1% पेक्षा जास्त आहे अशा कंपन्या घेतलेल्या आहेत आणि ज्या कंपन्यांचं मार्केट कॅपिटल 2000 करोड पेक्षा जास्त आहे अशाच 6 कंपन्या मित्रांनो मी आजच्या ह्याच्यासाठी, आजच्या आपल्या स्टडीसाठी मित्रांनो सिलेक्ट केलेल्या आहेत. तर ह्या 6 कंपन्यांचा आपल्याला डिटेलमध्ये स्टडी करायचा आहे. वही पेन घेऊन सगळेजण रेडी असाल तर एकदा रेडी अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्ही प्रॉपर वही पेन, नोटपॅड पेन घ्या सगळ्यांकडे. ज्यांच्याकडे नोटपॅड पेन नसेल तर त्यांनी नोटपॅड पेन घेऊन रेडी राहा. मित्रांनो, सगळ्यात पहिली कंपनी आपल्याला स्टडी करायची ती म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा, महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड. मित्रांनो, ह्या कंपनीने 8.5 रुपये 75 पैसे पर शेअर डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. किती? 8 रुपये 75 पैसे पर शेअर. महिंद्रा अँड महिंद्रा एका शेअरच्या मागं 8 रुपये 75 पैसे डिव्हिडंड देणार आहे. लक्षामध्ये? आता कधी देणार आहे? याची एक्स डिव्हिडंड डेट किती आहे? तर 15 जुलै. आता एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे काय? तर थोडक्यात लिहून घ्या. एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे की अशी डेट तिच्या एक दिवस अगोदर आपण शेअर खरेदी करू शकतो, म्हणजे आपण डिव्हिडंड घेण्यासाठी पात्र राहतो. लिहून घ्या, चला लिहून घ्या. Ex dividend date. Ex dividend date म्हणजे काय? एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे अशी तारीख की जिच्या एक दिवस अगोदर आपण शेअर खरेदी केले तरी आपण डिव्हिडंड घेण्यासाठी पात्र राहतो. आता महिंद्रा अँड महिंद्राची एक्स डिव्हिडंड डेट किती आहे? तर 15 जुलै. म्हणजे आपण 14 जुलै पर्यंत हा शेअर खरेदी करू शकतो जर आपल्याला डिव्हिडंड घ्यायचा असेल तर. आणि महिंद्रा अँड महिंद्रा मित्रांनो लॉंग टर्म साठी चांगली कंपनी आहे, त्याच्यामुळे आपल्याला लॉंग टर्म पोर्टफोलिओ मध्ये ठेवायला सुद्धा हरकत नाही, अशी कंपनी आहे. आता ही कंपनीचं डिव्हिडंड यील्ड किती आहे? तर 1.11%, 1.11% ह्या कंपनीची डिव्हिडंड यील्ड आहे. आणि 15 जुलै ही त्याची काय आहे? एक्स डिव्हिडंड डेट आहे. महिंद्रा अँड महिंद्राचं मार्केट कॅपिटल पण 1 लाख करोडच्या आसपास आहे मित्रांनो, 776. महिंद्रा अँड महिंद्राचा रेट किती चालला आता? करंट रेट आहे 776 रुपये. लक्षामध्ये? त्याच्यामुळे बेस्ट कंपनी आहे, आपल्याला ठेवायला हरकत नाहीये. कंपनीने कर्ज सुद्धा रिसेंटली महिंद्रा अँड महिंद्राने कमी केलेलं आहे, त्याच्यामुळे डिव्हिडंड पे आउट साठी महिंद्रा अँड महिंद्रा ही सुद्धा कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो असायला हरकत नाहीये. पहिली कंपनी पाहिली आपण महिंद्रा अँड महिंद्रा. डिव्हिडंड किती देणार आहे? 8 रुपये 75 पैसे पर शेअर. आणि डिव्हिडंड यील्ड किती आहे या कंपनीची? 1.11%, 1.11%. आता डिव्हिडंड यील्ड म्हणजे काय? तर डिव्हिडंड यील्ड म्हणजे काय की आपल्याला पर शेअर, एका शेअर मागे किती डिव्हिडंड मिळाला डिवायडेड बाय सीएमपी, त्या शेअरची current market price. Dividend per share divided by CMP, current market price of that share. आपल्याला एका शेअर मागे किती डिव्हिडंड मिळाला आणि त्या शेअरची हे किती आहे, सीएमपी किती आहे, म्हणजे करंट मार्केट प्राइस किती आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डिव्हिडंड यील्ड कॅल्क्युलेट होते. तर डिव्हिडंड यील्ड किती आहे या कंपनीची? तर 111%, 1.11%, 1.11% म्हणजे 1.25% जवळपास आपल्याला ही कंपनी काय करते? डिव्हिडंड देते. घेतलं लिहून एकदा? महिंद्रा अँड महिंद्राचे डिटेल्स लिहून घेतलं का एकदा? ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे आपण नेक्स्ट स्टॉक कडे जाऊयात. महिंद्रा अँड महिंद्राचा स्टडी लिहून घेतला का एकदा? आपण नेक्स्ट कंपनीकडे जाऊयात. मित्रांनो, नेक्स्ट कंपनी आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची आहे ती म्हणजे Alembic pharmaceuticals limited. Alembic pharmaceutical limited मित्रांनो ही मिड कॅप कंपनी आहे, बेस्ट कंपनी आहे ही सुद्धा, कारण रिटर्न ऑन इक्विटी रेशो जर पाहिला मित्रांनो तो 28-29 टक्क्याचा रिटर्न ऑन इक्विटी अलेम्बिक फार्मास्युटिकल्स आहे. फार्मामधली बेस्ट कंपनी आहे मित्रांनो. सेल्स ग्रोथ कंपनीची खूप चांगली आहे. कंपनीवरती कर्ज काय नाहीये, ती एक सगळ्यात महत्वाची गोष्ट. प्रमोटरचं होल्डिंग 70% मित्रांनो अलेम्बिक फार्माचं. ग्रेट कंपनी आहे, सगळ्यात ग्रेट म्हणेल मी कंपनी. आणि अलेम्बिक फार्माचा डिव्हिडंड पर शेअर किती आहे? 14 रुपये पर शेअर डिव्हिडंड आहे. किती? 14 रुपये पर शेअर. आता डिव्हिडंड यील्ड किती आहे ह्याची किती होती? 1.39%.
डिव्हिडंड यील्ड कॅल्क्युलेट केली आपण 14 रुपये पर शेअर, तर ह्याचा डिव्हिडंड यील्ड किती येते? डिव्हिडंड यील्ड येते याची 1.39%. आता डिव्हिडंड यील्ड कशी काढायची मी तुम्हाला सांगितलं की 14 रुपये म्हणजे काय, हे डिव्हिडंड पर शेअर 14 रुपये भागिले 985 आताचा शेअरची प्राइस इंटू 100% काढला आपण, बरोबर. तर म्हणजे शेअरने दिलेला dividend per share divided by current market price, त्या शेअरची किंमत गुणिले 100, म्हणजे काय निघतं आपल्याला डिव्हिडंड यील्ड. तर ह्या डिव्हिडंड यील्डचा फॉर्म्युला सुद्धा तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मित्रांनो एक्स डिव्हिडंड डेटच्या अगोदर ह्याची एक्स डिव्हिडंड डेट किती आहे अलेम्बिक फार्माची, तर 19 जुलै, म्हणजे आपण 18 जुलै पर्यंत अलेम्बिक फार्मास्युटिकल्स परचेस करू शकतो. लक्षामध्ये. तर हे अशा गोष्टी आपल्याला फार्मामधली खूप चांगली कंपनी आहे मित्रांनो अलेम्बिक फार्मास्युटिकल्स, कारण बाकीच्या फार्मास्युटिकल कंपन्या आपल्याला खूप वाढल्या आहेत, डॉक्टर रेड्डीज वगैरे, बरोबर काय, सन फार्मा वगैरे. पण ही कंपनी मित्रांनो अजून मिड कॅप आहे, लार्ज कॅप मध्ये जायची संधी आहे कंपनीला आणि बेस्ट फंडामेंटल आहे कंपनीचं, त्याच्यामुळे आणि इंट्रेन्सिक व्हॅल्यू जास्त आहे आणि आता स्वस्तात मिळतोय शेअर अलेम्बिक फार्मास्युटिकल, म्हणजे व्हॅल्यू स्टॉक आहे, लक्षात घ्या, व्हॅल्यू स्टॉक आहे, खूप ग्रेट स्टॉक आहे अलेम्बिक फार्मास्युटिकल लिमिटेड, खूप चांगली संधी आहे मित्रांनो, लॉंग टर्म मध्ये आपल्याला घ्यायला ह्याच्यामध्ये चान्स आहे. चला, दोन कंपन्या पाहिल्या आपण, Mahindra and Mahindra, Alembic pharmaceuticals limited. दोन्ही कंपन्यांचे डिटेल लिहून झाले असतील एकदा तर यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे आपण नेक्स्ट स्टॉक कडे वळूयात. एकदा यस अशी प्रत्येकाने चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे आपण नेक्स्ट कंपनीकडे वळूयात. मित्रांनो आपल्याला पुढची कंपनी या ठिकाणी स्टडी करायची आहे, तर ती म्हणजे Apollo tyres, Apollo tyres limited. आता अपोलो टायर्स लिमिटेड मित्रांनो 14,410 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. किती? 14,410 करोड. अपोलो टायर्सने किती डिव्हिडंड दिलाय? 3.5 रुपये पर शेअर. किती डिव्हिडंड दिलाय अपोलो टायर्सने? 3.5 रुपये पर शेअर. पण त्या शेअरची किंमत कमी आहे, 227 रुपये शेअरची किंमत आहे आणि 3.5 रुपये पर शेअर डिव्हिडंड दिलेला आहे. ह्याची एक्स डिव्हिडंड डेट किती आहे? एक्स डिव्हिडंड डेट अपोलो टायरची लिहून घ्या 15 जुलै, म्हणजे आपण 14 जुलै पर्यंत अपोलो टायर आपण मित्रांनो परचेस करू शकतो. आणि डिव्हिडंड यील्ड किती आहे अपोलो टायरची? 1.53%, 1.53%, 1.53% याची काय आहे अपोलो टायरची मित्रांनो डिव्हिडंड यील्ड आहे. 227 रुपये आताची करंट प्राइस आहे. अपोलो टायर सुद्धा मित्रांनो स्टॉक म्हणजे तुम्ही डिव्हिडंड साठी घेऊ शकता, नंतर डिव्हिडंड नंतर तुम्ही एक्झिट झाला तरी चालेल. लॉंग टर्म साठी तुम्हाला अलेम्बिक फार्मा ठेवण्यासारखं आहे, महिंद्रा अँड महिंद्रा ठेवण्यासारखं आहे. अपोलो टायर पण आहे, पण थोडंसं कर्ज आहे कंपनीवरती, त्याच्यामुळे लॉंग टर्म साठी हरकत नाही, पण तरी पण डिव्हिडंड दिला तर अपोलो टायर्स मधून एक्झिट झालेलं आपल्याला मित्रांनो बेटर राहील. लक्षामध्ये कुठल्या तीन कंपन्या पाहिल्या एकदा एकदा मला कमेंट करून सांगा. चला, कुठल्या तीन कंपन्या पाहिल्या आपण एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आपण पाहिली महिंद्रा अँड महिंद्रा, त्याच्यानंतर Alembic pharma, Apollo tyres. Okay, तिन्ही कंपन्यांचा स्टडी लिहून झाला व्यवस्थित. एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. अपोलो टायरची एक्स डिव्हिडंड डेट आहे 15 जुलै, 3.5 रुपये पर शेअर आणि डिव्हिडंड यील्ड 1.53, 1.53%, 1.53%. चला नेक्स्ट स्टॉक कडे वळूयात आपण.
नेक्स्ट स्टॉक आहे Godfrey Phillips India Limited. Next company कुठली आहे मित्रांनो? Godfrey Phillips India Limited. आता ही गॉडफ्रे फिलिप्स काय करते मित्रांनो, तर तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी FMCG मधली कंपनी आहे. सिगारेट ब्रँड आहे त्यांचे, Four Square, Red and White, Keventers. तर हे काय आहे, ही म्हणजे सिगरेट टोबॅको कंपनी आहे, सिगारेट मेकिंग कंपनी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो एव्हरग्रीन, तुम्हाला माहिती आहे की स्मोकर्सची संख्या किती वाढते आणि युथ, प्रत्येक कॉलेज स्टुडंट्स, सगळ्या हे IT कंपन्यांचा क्राऊड कंटिन्युअस, जे लोक वर्किंग प्रोफेशनल आहेत ते लोक मित्रांनो स्मोकिंग करतच असतात आणि ही टोबॅकोतली आणि चांगली ब्रँडेड कंपनी आहे म्हणजे ही गॉडफ्रे फिलिप्स. त्याच्यामुळे ब्रँड व्हॅल्यू चांगली आहे. आता स्मॉल कॅप आहे, 5,000 करोडच्याच आसपास मार्केट कॅपिटल आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे नुकतंच मिड कॅपमध्ये ट्रान्सफर झाली आहे कंपनी, पण करंट प्राइस 1000 आहे स्टॉकची. रिटर्न ऑन इक्विटी रेशो चांगला आहे, return on capital employed ratio चांगला आहे, प्रमोटरचं होल्डिंग 73% मित्रांनो. त्याच्यामुळे गॉडफ्रे इंडिया आपल्यासाठी बेस्ट स्टॉक म्हणायला हरकत नाहीये. डिव्हिडंड यील्ड कंपनीची आहे 2.43%. डिव्हिडंड यील्ड किती आहे कंपनीची? 2.43%. आणि मित्रांनो याची एक्स डिव्हिडंड डेट आहे 28 जुलै. 28 जुलै गॉडफ्रे फिलिप्स इंडियाची आहे. म्हणजे आपण 27 जुलै पर्यंत आपण हा शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये खरेदी केला तरी चालेल आणि आपल्याला डिव्हिडंडसाठी मित्रांनो आपण पात्र राहू. लक्षामध्ये डिव्हिडंड यील्ड आणि डिव्हिडंड किती दिलेला आहे गॉडफ्रे फिलिप्सने? 24 रुपये पर शेअर. लिहून घ्या, डिव्हिडंड किती दिलेला आहे गॉडफ्रे फिलिप्सने? 24 रुपये पर शेअर आपल्याला डिव्हिडंड दिलेला आहे. तर टोटल 4 कंपन्यांचा आपण स्टडी केला. नवीन लोकांसाठी रिपीट करतो, महिंद्रा अँड महिंद्रा, दुसरी अलेम्बिक फार्मा, तिसरी अपोलो टायर्स आणि चौथी Godfrey Phillips India Limited, GODFREY, Godfrey Phillips India Limited. लक्षामध्ये. तर ह्या 4 कंपन्या मित्रांनो आपण पाहिल्या. आता आपल्याला पाचव्या कंपनीकडे वळायचंय. लिहिताय ना सगळे व्यवस्थित समजतंय ना मी सांगतोय ते? मी सांगतोय ते व्यवस्थित सगळं समजत असेल प्रॉपर ते एकदा इंटरेस्टिंग अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मी जे सांगतोय ते व्यवस्थित समजत असेल तर प्रत्येकाची मला एकदा इंटरेस्टिंग अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आणि 600 प्लस लोक व्हिडिओला लाईव्ह आहेत समोर, 600 प्लस लोक व्हिडिओ समोर लाईव्ह पाहतायत मित्रांनो. 150 लोकांनी फक्त लाईक केलाय. प्रत्येक मराठी बांधवाला माझी विनंती आहे, जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत एकदा comment box, chat box close करा आणि व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे, लाईक बटन वरती क्लिक करा आणि तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये लाईक्स आले की मित्रांनो बरं वाटतं. प्रत्येकाने एकदा लाईक ठोका, चला व्हिडिओला पटकन लाईक ठोकायचे सगळ्यांनी. मी बघतोय लगेच आपल्या लाईक्स वाढल्या पाहिजे पटकन. चला, thank you very much मित्रांनो, मनापासून आभारी आहे. नवीन लोकांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 नवीन नवीन विषय दररोज शिकवतो आपण ह्या चॅनलवरती. मोफत प्रशिक्षण असतं 8 ते 8:30. ह्याचा सगळ्यांनी बेनिफिट घ्यायचा आहे. जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना, फॅमिली मेंबरला देखील हे 8 ते 8:30चं फ्री ट्रेनिंग मित्रांनो आपलं त्यांना सांगत चला. आपल्याला 1 कोटी मराठी लोकांचा ग्रुप बनवायचा आहे की ज्यांचं स्वप्न 100 कोटींचं आहे.
स्वप्न मित्रांनो आपण लक्षात घ्या, ठरवलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये. ज्या ज्या लोकांना लाईफमध्ये 100 कोटींचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे, अशा 1 कोटी लोकांचा, मराठी लोकांचा मला ग्रुप करायचा आहे की जे लोक ध्येयाने पेटलेले आहेत, इक्विटीला आपलं शेअर मार्केट शिकायसाठी रेडी आहेत, स्वतःचा 100% देण्यासाठी रेडी आहेत. किती लोक स्वतःचा 100% द्यायला रेडी आहेत, किती लोक माझ्यासोबत आहेत? एकदा यम ई मी अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येकाची मला एकदा यम ई मी अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे, प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे एकदा यम ई मी. तर मित्रांनो आपल्याला आता आपण पाचव्या कंपनीकडे वळतोय. पाचव्या कंपनीचा आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचा आहे. तर पाचवी कंपनी मित्रांनो या ठिकाणी आहे टेक महिंद्रा. IT मधली बेस्ट कंपनी मित्रांनो take Mahindra limited. Best ROC ratio 24%, लक्षामध्ये खूप बेस्ट रेशो आहे. आणि टेक महिंद्राची डिव्हिडंड यील्ड 2.77%, किती? 2.77%, 2.77% dividend yield आहे. 1060 टेक महिंद्राची आताची किंमत आहे मित्रांनो. 1,02,000 कोटीचं मार्केट कॅपिटल आहे. त्याच्यामुळे टेक महिंद्रा लॉंग टर्म साठी चांगली कंपनी आहे, कर्जमुक्त कंपनी आहे. त्याच्यामुळे कंपनी पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो असायला हरकत नाहीये. आणि डिव्हिडंड मित्रांनो टेक महिंद्राचा डिव्हिडंड यील्ड 2.77%, 30 रुपये पर शेअर डिव्हिडंड दिलेला आहे. किती? 30 रुपये पर शेअर टेक महिंद्राने, लिहून घ्या व्यवस्थित, 30 रुपये पर शेअर डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. आणि ह्याची एक्स dividend डेट आहे 23 जुलै, म्हणजे 22 जुलै पर्यंत जरी आपण शेअर बाय केला 22 जुलै पर्यंत तरी हरकत नाहीये. आपल्या पोर्टफोलिओमध्ये टेक महिंद्रा बाय केला तरी आपल्याला डिव्हिडंड मिळण्यासाठी मित्रांनो आपण पात्र आहोत. लक्षामध्ये. तर ह्या सगळ्या आपण आतापर्यंत 5 कंपन्यांचा मित्रांनो अभ्यास केला. आपल्याला सहाव्या कंपनीकडे वळायचं आहे. त्याच्यानंतर हे डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या कुठं पाहायच्या हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या कुठं पाहायच्या हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला 2 मिनिटांमध्ये. डिव्हिडंड यील्ड काय असतं ते आपण पाहिलं, तुम्हाला एक्स dividend डेट काय असतं हे तुम्हाला सांगितलं मी. आणि एक्स डिव्हिडंडच्या नेक्स्ट डेला म्हणतात रेकॉर्ड डेट. एक्स डिव्हिडंड डेटच्या दुसऱ्या दिवशी काय असते? Record date. म्हणजे रेकॉर्ड डेट म्हणजे काय की त्या दिवशी कंपनी चेक करते कोणाकोणाच्या डीमॅट अकाउंटला शेअर्स आहेत, त्याचा रेकॉर्ड काढते कंपनी आणि त्या लोकांना काय करते, त्या लोकांच्या बँकेमध्ये डिव्हिडंडची फाईल अपलोड करते आणि एक 5-6 दिवसामध्ये आपल्याला विदिन 1 वीक आपल्या बँकेमध्ये डिव्हिडंड आपला डायरेक्ट बँकेच्या खात्यामध्ये जमा होतो मित्रांनो, आपल्या बँक अकाउंटमध्ये. जे सेव्हिंग अकाउंट आपण डीमॅट ओपन करताना देऊ ना, तर त्या खात्यावरती डायरेक्ट आपल्याला डिव्हिडंड जमा होतो. चला आता आपण शेवटची कंपनी स्टडी करूयात आणि त्याच्यानंतर आपण कुठं पाहायचं डिव्हिडंड किती कंपनीने किती डिक्लेअर केलेलं आहे हे देखील मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. इथपर्यंत सगळं ओके ना? एकदा ओके अशी कमेंट करा. इथपर्यंत ओके का? समजलं सगळं? एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण नेक्स्ट स्टॉक कडे जाऊयात.
चला, Goodyear India Limited next stock आहे मित्रांनो. Goodyear India Limited, GOODYEAR, GOODYEAR, Goodyear India Limited. तर गुड इयर इंडिया लिमिटेड मित्रांनो कुठली आहे? ही टायर कंपनी आहे. कुठली टायर कंपन्यांचं मॅन्युफॅक्चरिंग करते, ट्यूब्स बनवते, फ्लॅप्स बनवते. तर त्याच्यामधली ही खूप मोठी कंपनी मित्रांनो आहे गुड इयर इंडिया लिमिटेड. लक्षामध्ये. आता ह्याच्यामध्ये बघा डिव्हिडंड यील्ड किती आहे गुड इयरचे मित्रांनो, 8.7%, 8.60%. म्हणजे बँकेचं व्याजदर आपल्याला 5-6% माहित आहे. गुड इयर इंडियाने डिव्हिडंड किती डिक्लेअर करायचं? 8.5% डिव्हिडंड यील्ड, 8.7% मित्रांनो. बँकेच्या व्याजदरापेक्षा कितीतरी जास्त डिव्हिडंड यील्ड आहे. 2628 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. छोटी कंपनी आहे मित्रांनो, अजूनही प्रमोटरचं होल्डिंग खूप चांगलं आहे. कर्जमुक्त कंपनी आहे मित्रांनो गुड इयर इंडिया. नेक्स्ट MRF आपण म्हणू शकतो ह्या कंपनीला होऊ शकते, असं पोटेन्शियल ह्या कंपनीमध्ये आहे आणि खूप चांगली कंपनी आहे मित्रांनो. कंपनीचा डिव्हिडंड यील्ड एवढा पॉवरफुल असल्यामुळे ह्या अशा कंपन्या मित्रांनो डिव्हिडंड देणाऱ्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला हरकत नाहीये. डिव्हिडंड आणि रिटर्न ऑन इक्विटी रेशो सुद्धा गुड इयर इंडियाचा खूप चांगला आहे, रिटर्न ऑन इक्विटी रेशो. आता गुड इयर इंडियाची डिव्हिडंड पर शेअर किती दिलेला आहे? 98 रुपये पर शेअर, म्हणजे 1140 रुपये कंपनीची किंमत आहे, तर 98 रुपये पर शेअर डिव्हिडंड दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याची एक्स डिव्हिडंड डेट आहे 4 ऑगस्ट, म्हणजे तुम्ही 3 ऑगस्ट पर्यंत जरी गुड इयर इंडिया आपल्या इक्विटी ह्याच्यामध्ये पोर्टफोलिओमध्ये बाय केला तरी मित्रांनो हरकत नाही, अशी कंपनी आहे. लक्षामध्ये 98 रुपये पर शेअर डिव्हिडंड आणि 8.7% डिव्हिडंड यील्ड आणि एक्स डिव्हिडंड डेट किती आहे? 4 ऑगस्ट. तर मित्रांनो अशा 6 कंपन्या आपण या ठिकाणी स्टडी केल्या. आता हे कुठं पाहायचं, कंपन्यांचा डिव्हिडंड देतात ह्या कंपन्या कुठं पाहायचं, तर सगळ्यांना मी एक स्क्रीन शेअर करतो. एकदा स्क्रीन शेअर झाली की मला एकदा यस अशी कमेंट करा, म्हणजे विजिबल झाली स्क्रीन की माझ्या लक्षात येईल. एकदा स्क्रीन शेअर झाली का एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा सगळ्यांच्या, जर स्क्रीन दिसत असेल तर. तर मित्रांनो ह्याच्या वेबसाईटवरती जायचं, कुठल्या www1.nseindia.com. बघा इथे वेबसाईट लिहिली आहे मी, www1.nseindia.com. जुन्या वेबसाईटवरती जायचं, www1 या इथं 1.nseindia.com. आता ह्याच्यावरती गेला आपण www1.nseindia.com ह्याच्यावरती गेला आपण की त्याच्यामध्ये मित्रांनो हे असतं बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही गेले की इथे जायचं कॉर्पोरेट्स मध्ये. दिसते ना सगळ्यांना? एकदा ओके अशी कमेंट करा. स्क्रीन दिसते का सगळ्यांना? एकदा ओके अशी कमेंट करा. वेबसाईट लिहून घ्या, www1.nseindia.com. इथे जायचंय आपल्याला, तर तिथे जायचंय, त्याच्यामध्ये होम पेजवर जायचं. होम पेज मध्ये कॉर्पोरेट्स मध्ये जायचं. होम पेज मध्ये कशामध्ये जायचं? कॉर्पोरेट्स.
लक्षामध्ये? आणि कॉर्पोरेट्स मध्ये कॉर्पोरेट इन्फॉर्मेशन हा कॉलम खूप महत्वाचा आहे तुमच्यासाठी. काही कंपन्यांच्या अनाउन्समेंट असतील, बोर्ड मीटिंग असतील, result calendar, corporate action, financial result, corporate governance, share holding pattern. मित्रांनो, हे ज्या गोष्टी आहेत ना, 5-6 गोष्टी ह्या कंपन्याच्या न्यूज बेस आहेत. म्हणजे ज्या कंपन्यांमध्ये आज न्यूज असेल ना किंवा उद्या न्यूज असेल, तुमच्या आधीच लक्षात येईल की आता ह्या कंपनीमध्ये उद्या मोठी हालचाल होणार आहे. तुम्ही कॉल ऑप्शन, पुट ऑप्शन मध्ये ह्या रिझल्टच्या जोरावरती किंवा ह्यांच्या जोरावरती आठवडाभर अगोदर पोझिशन घेऊन ठेवू शकता, 2 दिवस अगोदर पोझिशन घेऊ शकता. कारण कॉल पुट मध्ये ज्या दिवशी हालचाल असते ना त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणावरती प्रीमियम हलतात आणि तुम्ही हेजिंग करू शकता. तुम्ही कॉल पण बाय करू शकता, पुट पण बाय करू शकता, किंवा तुम्ही हेजिंग मध्ये बसू शकता, किंवा कॉल शॉर्ट करू शकता, पुट शॉर्ट करू शकता. असं दोन्ही ठिकाणी तुम्ही मित्रांनो बसू शकता. अशा ह्या इव्हेंट असतात आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्न मिळण्याचे मित्रांनो चान्सेस असतात. आणि सिक्युअर पोझिशन आपण ह्या रिझल्टच्या दिवशी म्हणा किंवा कॉर्पोरेट ऍक्शनच्या दिवशी म्हणा, बोर्ड मिटिंगच्या दिवशी म्हणा, तर आपल्याला मोठी व्हॉलॅटिलिटी त्या कंपनीमध्ये दिसते. लक्षामध्ये? तर www.1.nseindia.com त्याच्यामध्ये जायचंय कॉर्पोरेट्स, आणि कॉर्पोरेट्स मध्ये कशामध्ये जायचंय? कॉर्पोरेट इन्फॉर्मेशन, आणि त्याच्यामध्ये जायचंय कॉर्पोरेट ऍक्शन. कशामध्ये जायचंय? Corporate action. बघा इथं दिसतंय बघा, annual general meeting, dividend per share, Bajaj ऑटोने दिलाय 140 रुपये, बजाज फिन्सर्वने दिलाय 3 रुपये पर शेअर, बजाज होल्डिंगने दिलाय 40 रुपये पर शेअर. पण मित्रांनो करंट मार्केट प्राइस ह्याला कॅल्क्युलेट करायचा, 1%च्या वर डिव्हिडंड यील्ड असेल तरच परवडतं. हे लिहून घ्या व्यवस्थित. डिव्हिडंड यील्ड ही 1%, 1%च्या वरती असेल तरच तो शेअर आपल्याला आपल्या डिव्हिडंडसाठी घ्यायला परवडतो. लक्षामध्ये? आणि लॉंग टर्म साठी चांगला असेल तरच आपल्याला तो घ्यायला परवडतो. आता डिव्हिडंड यील्ड लक्षात आणार कसं कॅल्क्युलेट करायची, किंवा डिव्हिडंड पर शेअर किती दिलाय त्याला भागिले त्या शेअरची प्राइस, डिव्हिडंड पर शेअर भागिले त्या शेअरची किंमत गुणिले 100, असं डिव्हिडंड यील्ड पर्सेंट कॅल्क्युलेट करायचं. आणि 1%, 1%च्या वरती असेल तर बाय करायचं डिव्हिडंडसाठी कंपन्या. आणि लक्षामध्ये? मग तुम्ही कॅल्क्युलेट करायचं कुठल्या शेअर डिव्हिडंड दिलाय, मग 1%च्या वरती आहे का, असं तुम्ही कॅल्क्युलेशन करून हे पाहू शकता. बघा इथं 14 पेजेस आहेत टोटल. परत इथं नेक्स्ट पेजवर जायचं, इथं क्लिक करून एक पहिल्या पेजमध्ये संपल्या कंपन्या की इथे जायचं बघा नेक्स्ट, म्हणजे पुढच्या तारखेच्या अजून जुन्या ज्या कंपन्या आहेत, म्हणजे अजून पुढे जितक्या लवकर रिझल्ट आहेत त्या जवळ दिसतं आणि लांब लांबच्या डेट्स आहेत ते पुढे पुढे नवीन नवीन पेजवरती असतात बघा. तर असं 12 जुलै, 13 जुलै, 14 जुलै पर्यंत इथं आहे बघा. अजून 14 जुलैच्या पुढच्या कुठं पाहायला मिळतील आपल्याला, इथं क्लिक केलं नेक्स्ट पेज, तिसऱ्या पेजवर की बघा 14 जुलै, 15 जुलै असे नेक्स्ट कुठल्या कुठल्या कंपन्यांमध्ये कुठली ऍक्शन होणार आहे, तर हे सगळा डेटा आपल्याला या ठिकाणी मिळतो. लक्षात आलं डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या कुठं पाहिजे, डिव्हिडंड यील्ड कशी कॅल्क्युलेट करायची, लक्षात आलं का सगळ्यांच्या कशी कॅल्क्युलेट करायची डिव्हिडंड यील्ड? एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा कमेंट बॉक्समध्ये लगेच. तुमचे काही प्रश्न असतील तर मला सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा, म्हणजे मी तुमच्या क्वेश्चनचं आन्सर करतो. एकदा समजलं असेल तर यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि मित्रांनो, ज्यांनी आपला अजून सेमिनार पाहिलेला नाहीये अशा लोकांनी आज रात्री 9 ते 10:30 आपला सेमिनार आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी, त्याच्यावरती मी ऑलरेडी सेमिनारची लिंक टाकलेली आहे. आज रात्री 9 ते 10:30 आपला सेमिनार आहे. ज्यांनी अजून सेमिनार अटेंड केला नाहीये त्यांनी आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार विथ फॅमिली अटेंड करा. सोबत वही पेन 100% ठेवा, म्हणजे तुम्हाला बेनिफिट. आणि काही लोकांना समजा 1-2% लोक नवीन असतात, त्यांना लगेच समजत नाही काही गोष्टी, तर तुम्ही व्हिडिओ रिपीट पाहत चला. आपले जे व्हिडिओ आहेत, आजचं जे ट्रेनिंग असतं हे सेव्ह राहणार. म्हणजे मी दररोज जे लाईव्ह येतो ते सगळं ट्रेनिंग आपल्या मोबाईल ह्याच्यावरती युट्यूब चॅनलवरती सेव्ह आहे. भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो 200+ व्हिडिओ आहेत. आलं लक्षामध्ये? तर ते पाठीमागचे व्हिडिओ देखील तुम्ही पहा व्यवस्थित, हळूहळू सबस्क्राईब करा चॅनल नवीन लोकांनी. आणि दररोज शिकायचंय, सोमवार ते गुरुवार 8 ते 8:30 विसरायचं नाहीये. आणि आज रात्रीचं 9 ते 10:30चा सेमिनार आवर्जून पहा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये विचारा. ललिता मॅडम, ललिता सहारे, ललिता मॅडम तुम्ही हे करा, व्हिडिओ परत पहा, काळजी करू नका. कारण काय तेच तेच गोष्टी रिपीट केल्यावरती थोडंसं नवीन जे लोकांना समजलेलं आहे त्यांना थोडंसं हे होईल, त्यामुळे तुम्ही त्यांचा वेळ आपल्याला घालवायचा नाही. तुम्ही व्हिडिओ रिपीट पहा, हा व्हिडिओ सेव्ह राहील आपल्या युट्यूब चॅनलवर, अटेंड करा, त्याची लिंक ऑलरेडी मी टाकलेली आहे. चला, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा चॅट बॉक्समध्ये शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद करायला हरकत नाहीये. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो.